नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर आपल्या रसिकांचं, खवय्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आज आपण भेटत आहोत ते देव दिवाळीच्या निमित्ताने. त्या दिवशी जो पदार्थ आमच्याकडे केला जात होता तर तोच पदार्थ आपण आज पाहणार आहोत. तर त्याची ही तयारी. तर हा आहे नेहमीचा रवा, आपण बघतोय की हा आहे 1 वाटी, ही आहे कणिक, साखर आहे यासाठी थोडंसं मीठ आपल्याला वापरायचं आहे चव वाढण्याकरता म्हणून, आणि आपण याकरता थोडासा गूळ सुद्धा वापरणार आहोत. आता हा जो शिरा करायचा आहे तर त्याच्यामध्ये तेल किंवा तुपावर हा अजिबात भाजायचा नाही, एकदम साधा, कारण याचे घारगे आपण तळणार आहोत त्यामुळे तूप त्यामध्ये घालायचं नाहीये आणि साधा एकदम शिरा करून घ्यायचा आहे. याचं जे प्रमाण आहे गोडाचं ते पाऊणच्यापेक्षा थोडंसं कमी ठेवावं, म्हणजे गोड अगदी बरोबर होतं. खूप असं गोड आता लोक वापरत नाहीत, पाऊण पटीपेक्षा थोडंसं कमी, अर्ध्यापेक्षा जास्त असं प्रमाण ठेवायचं आहे. तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही हे प्रमाण ठेवू शकता. त्याचबरोबर साखर जी आहे, हा शिरा गुळाचा सुद्धा केला जातो, साखरेचाही केला जातो. आता मी जो वापरते गूळ आणि साखर हे मिसळूनच वापरते मी. त्याचं कारण एवढंच आहे की छान रंग यावा म्हणून थोडासा गूळ खमंगपणा करता. आई तर माझी साखरेचा शिरा करत होती आणि त्याच्याकरता वेलची पावडरही आपण वापरणार आहोत. आता शिरा केल्यानंतर त्यामध्ये बसेल एवढी आपल्याला कणिक घालायची आहे. कणकेचं प्रमाण काही ठरलेलं नाहीये. नेहमीच्याच स्वयंपाकाबरोबर हाही नैवेद्य म्हणून आपण करणार आहोत. भात, भाजी, आमटी जे काय होईल तर तोही नैवेद्य असेल. आपण बघूया शिऱ्याचे घारगे.
हा आपला भात तयार आहे, त्याचप्रमाणे ही वाटली डाळ पण तयार आहे. आमटीही आपण बघू शकताय ती पण झालेली आहे. मस्त अशा बटाट्याच्या काचऱ्याही तयार आहेत. सगळा स्वयंपाक तयार आहे. फक्त महत्त्वाचं म्हणजे जे पक्वान्न आपल्याला तयार करायचं आहे शिऱ्याचे घारगे, ते आपण बघतो आहोत. ह्या मापाप्रमाणे 1 वाटीचा रवा आहे. रवा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे, कोरडाच भाजायचा आहे. जाड रवा घेतलेला आहे यासाठी. रवा भाजेपर्यंत आपल्याला पाणी तापवत ठेवायचं आहे. आता हे पाणी किती घ्यायचं, तर जेव्हा आपण उपमा करतो, शिरा करतो तर त्यावेळेला तिप्पट पाणी घ्यावं. ह्या वाटीच्या प्रमाणाने आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे.
ते उकळायचं आहे. रवा भाजेपर्यंत पाणी उकळलं जाईल. आपण आज बघतो आहोत ते म्हणजे रव्याचे घारगे, लाटल्या तर आपण पुऱ्याही म्हणू शकतो. आता गोडाचं प्रमाण मी मगाशीच सांगितलेलं आहे, साधारणपणे पाऊण वाटी असायला पाहिजे. आपण दोन्ही मिसळतोय, गूळ आणि साखर. आपण जसं शिरा करताना घालतो त्याप्रमाणेच आपण गूळ आणि साखर एकदम घालूया. उकळल्यावर पाणी घालणार आहोत. मंद आचेवर आपण रवा भाजून घेतो आहोत. रवा भाजून झालेला आहे, पाण्याला उकळी पण तोपर्यंत आलेली आहे आणि हे आपलं मोजलेलं पाणी यामध्ये आता घालून द्यायचं आहे. रवा छान फुलल्यानंतर मग आपण त्यामध्ये साखर गूळ घालून देणार आहोत. पाणी मी घालते आता यात. रवा छान फुललेला आहे. आता आपण साखर आणि गूळ एकत्र करायचं आहे. त्यामध्ये झाकण ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे साखर आणि गूळ विरघळून जाईल यात. पाण्यामध्ये आपण का मिसळलं नाही तर ते दाठरतं, गोड जेव्हा पदार्थ असतो. आधी पूर्णपणे फुलू द्यायचा रवा जो आहे तो, आणि मग त्यात एकत्र करायचं. मग वाफेवर ते एकत्र ढवळलं जाईल, शिजेल, एकजीव होईल. आपण पाहू शकतोय 2 मिनटं झालेली आहेत. हे आता पूर्णपणे शिजलेलं आहे. तूप तेल काहीही न घालता छान मऊसर गुळी विरघळलेला आहे आणि आपला शिरासुद्धा तयार आहे. आता आपण गार करत तो ठेवायचा आहे आणि गार झाल्यानंतर त्यामध्ये बसेल एवढी कणिक घालायची आहे की आणि त्याचं मिश्रण तयार करणार आहोत. हा जो शिजलेला शिरा आहे तो गार करायला ठेवूया. कणिक भिजवतो तेवढंच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. शिरा मस्त गार झालेला आहे. यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे थोडी, कणिक, आणि छान मळायचं आहे आपल्याला. यामध्ये कणिक घालायची असते आपल्याला, त्यामुळे गोडाचं प्रमाण तुम्हाला थोडंसं जास्त ठेवायचं असेल तर ठेवा. हे मिश्रण आता आपलं छानपैकी तयार आहे. तळण्याकरता तेल घालायचं आहे आपल्याला. मी निम्मेच घारगे करण्याकरता घेतलेले आहेत, त्यामुळे निम्मा वाडगा एवढं पीठ आपल्याला लागलेलं आहे कणिक. एकदम छान घारगे फुगलेले आहेत. जेव्हा गोडाचा पदार्थ असतो तेव्हा जास्त काळजी घ्यायला लागते की लवकर तो करपतो. घारगा तयार आहे. भोपळ्याचे घारगे असतात तसेच हे शिऱ्याचे पण घारगे तयार होतात. तुम्हाला नक्कीच ते आवडतील.
याप्रमाणे आपण सगळे घारगे आता तळून घेणार आहोत. हे तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. खूप वर्षांनी आईची स्पेशल असलेली ही रेसिपी मी अपलोड करत आहे. खूप आनंद होतो यासाठी. देवदिवाळीचा आमचा हा पदार्थ नेहमीच ठरलेला असायचा. पुन्हा आपण भेटणार आहोत अशाच नवनवीन छान भागांसहित. धन्यवाद.